नमस्कार, मी Umesh Padilkar, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण आज छोटासा ब्लॉग बनवतो आहे आपल्या लावणीचा. बैल सोडल्याने हा ब्लॉग करायला घेतला आहे, त्याच्यामुळं आपल्याला बैल बघायला भेटलेला नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बैलसुद्धा पाहू. यावर्षी आपण ट्रॅक्टर आणि बैल या दोघांच्या सहाय्याने आपण चिखल केलेली आहे. चिखल किती उंच वगैरे आणि लावणी तुम्हाला मी पुढे दाखवतो. आपण आता पाहत आहोत यामलीची चिखल पूर्ण झालेली आहे आणि आता ही मली लावायला सुरुवात केलेली आहे. आपल्याकडे लावायला आमच्याच घरची संपूर्ण फॅमिली आहे, परंतु यावर्षी अजून एका माणसाची भर पडली आहे, ती म्हणजे आमची ब्रह्मी. ए ब्रह्मी, मम्मी लाव बघू, चल लाव व्यवस्थित. हे बघ, अरे इकडं कर व्यवस्थित, तू बघते कुठं? हां बरोबर लाव, बरोबर लाव. हे बघा, ब्रह्मी पण आपल्याला यावर्षी लावायला शिकली. ब्रह्मी ब्रह्मी शाबास, ब्रह्मीसुद्धा तुम्हाला हाय करते. संध्या चिखल किती दाखव जरा चिखल. हे बघ, जवळजवळ संत्याच्या ढोपऱ्याच्या खालपर्यंत हा चिखल आहे. यावर्षी आपण ट्रॅक्टरने चिखल केलेले आहे आणि शेवटचा आपण तास घेतलेला आहे आपल्या राजाने सर्जाने, ते म्हणजे दात्या मारल्या आपण लाचच्या अँगलला. आता बैल आपण सोडलेत म्हणून तुम्हाला बैल दाखवलेलं नाही. आपण पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मी तुम्हाला बैल दाखवेन. हे आमची वहिनी शुभांगी, इकडे आहे पुढं मनीषा फेटा बांधून. ए मनीषा, हा ए शुभांगी हात कर ना इकडे.
हाय हाय.
हा संत्या, संत्या पण हुशार आहे, सर्व काम करतो. हा भाऊ, हा आमचा भाव, जोत म्हणा, ट्रॅक्टर म्हणा, लावायचा म्हणा. हे बघा चिखल ही अशा पद्धतीने असते बघा.
हे बघा किती चिखल आहे बघा, एकदम मस्तपैकी. ही मुली पूर्ण आपण सकाळीच लावली. हे बघा, मी आता जोत वगैरे सोडलं आणि हा छोटासा व्हिडिओ करायला घेतला, बरेच दिवस नव्हता केलेला म्हणून.
पप्पा मशीन चालवताय व
हा यस, काय म्हणते बाबे?
मशीन चालवताय.
अरे बाबा आपण व्हिडिओ करतोय.
मासे तिकडून तिकडून इकडे इकडे असे करतो.
आ तुला चिखल लावायला मजा वाटते लावणी करायला?
मशीन चालू आहे.
हॅलो,
पप्पा याला कशाला बोलतात?
हे बघा आपण कसं या ठिकाणी लावतो ते आपण पाहतोय बघा. एकदम फास्ट लावते. हां, मशीन सोडायची आणि शुभांगीला पुढं घ्यायचं. हां एकदम. हां, तर आपण मनीषाची लावणी बघूया किती फास्ट आहे काय. ही पण बऱ्यापैकी स्पीड आहे. पहिला स्पीड थोडा जास्त होता, आता कसं वयोमानानुसार कमी कमी आला आहे. बर्मीचा स्पीड ऐकत नाही मला. संत्या कसा लावतो बघूया आपण. हा,
पप्पा डोळ्याला बोलका.
हा पूर्ण परिसर आमचं घरटण आहे. घराच्या बाजूला असलेली शेती हे आपण वरच्या मला लावलेल्या आहेत. आणि इकडे हे आमचं घर, खाली आपण बघतोय तो वाडा. मित्रांनो, व्हिडिओ जर पूर्ण पाहून आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटच्याद्वारे आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा, जेणेकरून काही त्रुटी असतील तर आम्हाला समजतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.